इयत्ता पहिलीच्या रित्वीने ही मिठाई ही गोष्ट वाचली आहे. आता ती तिच्या भाषेत आपल्याला सांगणार आहे गोष्ट. सांग रित्वी.
गाढवाला एके दिवशी काहीतरी गोड खायची इच्छा झाली होती. गाढवाने आपल्या मित्रांकडे काहीतरी गोड खायला मागितले. अस्वल म्हणाला, मध खा. गाढवाने नकार दिला. ससा म्हणाला, गाजर खा. गाढवाने नकार दिला. मुंगळा म्हणाला, गूळ खा. गाढवाने नकार दिला. हत्ती म्हणाला, ऊस खा. गाढवाने नकार दिला. खारुताई म्हणाली, आंबे खा. गाढवाने नकार दिला. मांजर म्हणाले, चल आपण मिठाईच्या दुकानामध्ये मिठाई खायला जाऊया. सर्वजण मिठाईच्या दुकानामध्ये मिठाई खायला निघाले.
Very good. बघा, रित्वीने तिच्या भाषेत किती सुंदर गोष्ट सांगितली. छान रित्वी.